श्री swamisamarth. तुम्हा सर्वांचे Swami Krupa ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज कामिका एकादशी, चातुर्मासातली पहिली एकादशी. या एकादशीच्या व्रताने ब्रह्महत्येचे पातक जाते, काम म्हणजेच इच्छित फळ मिळते. शास्त्रानुसार सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी हे एक देवीचे स्वरूप मानले गेले आहे. भगवान विष्णूची कन्या म्हणजेच एकादशी होय. जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी असतेच असते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. आज भागवत एकादशी आहे. आजच्या दिवशी पितरांची सेवा व भगवान विष्णूंची सेवा म्हणून दिंडोरी प्रणित श्री विष्णू श्री स्वामी सेवा मार्गातील श्री स्वामी माऊली गुरु माऊली यांनी संपादित केलेला सातशे श्लोकी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. या सेवेमुळे हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळून शौर्य वाढते, सर्वत्र अखंड विजय मिळतो, पितरांचा खूप मोठा कृपा आशीर्वाद मिळतो. भागवत ग्रंथाने तुमच्या घराण्याची मूळ कुलस्वामिनी देवी व खंडोबा सुद्धा प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. याचबरोबर रोज पंचमहायज्ञ घरच्या घरी करावा. या ग्रंथाच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दुःख, दैन्य, सुकृत ऋण, वैर, तळतळाट, हत्या, क्रियामान यांचा परिहार होऊन जीवनात भरभराट सुख समाधान प्राप्त होऊन लक्ष्मीची कृपा होते. भगवान विष्णूंची सेवा म्हणून आज एक वेळेस श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. तसेच पांडुरंगाच्या मूर्तीच्या गळ्यावर लिहि लिहिलेला दिव्य पांडुरंगाच्या मंत्राचा पण एक माळ जप करावा. तो नित्य सेवा ग्रंथात आहे. तो असा आहे: श्री वत्सन धारायणम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम असा आहे. वरील दोन्हीपैकी कुठल्याही कुठल्याही एका मंत्राचे संपुट किंवा पल्लव लावून तुम्ही भागवत ग्रंथ वाचू शकतात. श्री swamisamarth. आजची सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री swamisamarth.